राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. अध्याय सातवा विज्ञानयोग सुरू आहे, परंतु या विज्ञानयोगाच्या पुढे जाताना आपला मागचा अध्याय सहावा शिल्लक आहे. अध्याय सहावामध्ये आपण त्र्याण्णवव्या इथपर्यंत आलो होतो. त्याच्यानंतर एक श्लोक होता, त्या श्लोकातला अर्धा भाग आपण बघितलेला आहे आणि आत्मसंयम योगाचा पुढचा टप्पा म्हणजे जे ते विश्वालंकाराचे विसुरे, जरी आहाती आनाने आकारे, तरी घडले एकची भांगारे परब्रह्मे. ऐसे जाणणे जे बरवे, ते फावले तया आगवे, म्हणून आहाच वाहाच न झकवे, येणे आकार चित्रे. महाराज, याच्यामध्ये हे अर्थ बघायचा असेल तर त्याचा अर्थ असा होईल, जे ते विश्वालंकाराचे विसुरे. विश्वालंकार म्हणजे या विश्वामध्ये अनेक अलंकार म्हणजे अलं अनेक देह आहेत, अनेक आकाराचे अनेक देह इथे आहेत. जरी आहाती आनाने आकारे, वेगवेगळ्या प्रकारचे असे देह या सृष्टीमध्ये विश्वामध्ये हे सजीव आहेत. हे ब्रह्मचैतन्य यांनी वेगवेगळा आकार घेतलेला आहे. तरी घडले एकची भांगारे, परंतु ते सगळं एकापासूनच निर्माण झालेलं आहे. भांगारे म्हणजे त्याचं मूळ जे स्वरूप आहे ते एकच आहे, परब्रह्मे. केवळ प्रत्यक्ष ब्रह्मापासूनच हे उत्पन्न झालेलं आहे, हे परब्रह्मच आहे. जे जे सजीव आहे ते सगळं पर परब्रह्म आहे, त्याच्यापासून उत्पन्न झालेलं आहे. आकार वेगवेगळे असतील, दिसायला सगळे देह रूप सजीव प्राणी हे वेगवेगळे असतील, परंतु ते निर्माण एकाच ठिकाणाहून झालेत. ऐसे जाणणे जे बरवे, ते फावले तया आगवे, म्हणून आहाच वाहाचे न झकवे, येणे आकार चित्रे. हे ज्याला समजलेलं आहे, जी व्यक्ती, जो साधू पुरुष, जो योगी ज्याला हे समजलेलं आहे, ते फावले तया आगवे म्हणून म्हणून आहाच वाहाचाचे न झकवे. ज्याला कोणताही आकार, कोणतंही चित्र, कोणतंही संकल्प चित्र, कुठलंही सजीवाचं चित्र हे या साधू पुरुषाला, योग्या पुरुषाला <clears throat> वाकवू शकत नाही, जकवू शकत नाही. ते कुठल्याही परिस्थितीत विषयांच्या करवी तो साधू पुरुष याच्या चित्रांच्या मागे धावत जात नाही. त्याच्यामध्ये जास्त चांगलं वाईट हा भेदभाव करत नाही.
येणे आकार चित्रे, हे जे आकार चित्र म्हणजे अनेक प्रकारचे देह आहेत, हे सगळेच देह परब्रह्मापासून उत्पन्न झाले आहेत. त्याच्याबद्दलचा द्वेष, मत्सर, तिरस्कार कुठल्याही जाती धर्माचा असू दे, तो कोणाच्याही ठिकाणी त्याच्या मनामध्ये उत्पन्न होत नाही, असा तो योगी पुरुष, असं या आत्मसंयम योगातल्या या अठ्ठ्याण्णव नव्याण्णव्या ओवीमध्ये आलेलं हे एक रूपक आहे. घापे पटा माझी दृष्टी, दिसे तंतूची सैंग सृष्टी, परी तो एक वाचूनी गोठी दुजी नाही. आता इथे माऊलींनी उदाहरण दिलंय, घापे पटा माझी दृष्टी. घापे याचा अर्थ संपूर्ण जे वस्त्र आहे त्या वस्त्राचं जर तुम्ही बारीक अवलोकन केलं तर दिसे तंतूची सैंग सृष्टी. तंतू म्हणजे बारीक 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 धाग्यांनी जरी कपडा एकसंध दिसत असला तरी त्याचं जर जवळ जाऊन नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला असं दिसेल अनेक लाखो तंतू, लाखो धागे हे जवळजवळ विणलेले आहेत आणि ते विणल्यामुळे ते वस्त्र एक आकाराचं दिसते. त्या वस्त्रापासून अनेक आकार तयार होत आहेत, पण त्याचं मूळ स्वरूप तो धागा आहे, तो तंतू आहे, तो कापूस आहे. परी तो एक वाचूनी गोठी दुजी नाही. ते सगळं कापसापासून निर्माण झालेलं आहे, हे सगळं त्या तंतूपासून, त्या धाग्यापासून निर्माण झालेलं आहे. संपूर्ण कपडा जरी तुम्हाला वेगवेगळ्या आकारात दिसत असला तरी त्याचं मूळ रूप ते तंतू आहे. ऐसेनी प्रतीती हे गवसे, ऐसा अनुभव जया ते असे, तो समबुद्धी हे अनारिसे नव्हे जाणे. असा ज्याला एक परब्रह्माचा हा सगळा अभ्यास झालेला आहे, ज्याला या परब्रह्माचं संपूर्ण ज्ञान झालेलं आहे, ऐसा अनुभव जया ते असे, असा अनुभव ज्याने घेतलेला आहे, तोची समबुद्धी हे अनारिसे नव्हे जाणे. त्याच्यासारखा दुसरा समबुद्धीचा, समविचाराचा असा माणूस दुसरा नाही. महाराज, हे सगळं जे आहे ना, हे सगळं तुम्हाला आम्हाला समजण्यासाठी थोडंसं अवघड आहे, कारण हे आपल्या रोजच्या जीवनापेक्षा खूप वेगळं आहे. आपच्या आपल्या रोजच्या जीवनातलं जर तरुणाईचं जर रूप बघितलं, आपल्या रोजच्या जीवनातल्या तरुणाईचा जर विचार बघितलात तर त्या तरुणाईचा विचार हा साधारण पाच दिवस कमाई करायची आणि उरलेले दोन दिवस हे कुठेतरी फार्म हाऊसवर, कुठेतरी हॉटेलमध्ये, कुठेतरी बाहेर फिरायला जाऊन व्यतीत करायचे. ते करत असताना त्याला व्यसनांची जोड आहे. मग त्या दारूच्या नशेमध्ये त्या हुक्काचा नशा असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळे नशे असतील, मग तिथे द दारू पिऊन पडणं असेल, व्यभिचार असेल, अनिती असेल, या सगळ्याचा जो विचार आहे हा तरुणाईकडे आहे. तरुणाईकडे परब्रह्माचा ठेवा किंवा देहाचं वे विविध आकार चित्रांस्वरूप याच्यामध्ये तरुणाई आजची नाही आहे. आजची तरुणाई ही भोगाच्या असलेल्या एका वेगळ्या दिशेकडे जाते. केवळ भोग, या देहाचा भोग घ्यावा, या देहाचे भोग भोगावेत इतकाच विचार या तरुणाईकडे आहे महाराज. हा जो विचार आहे जो ओवीत माऊलींनी सांगितला आहे, हा अध्यात्माचं प्रभुत्व मिळवण्याचा विचार आहे, आध्यात्मिक प्रभुत्वाचा विचार आहे महाराज. याच्यासाठी तुम्हाला उदाहरण सांगतोय, छत्रपतींचं उदाहरण याच्यासाठी फार उत्तम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने कल्याणच्या सुभेदारावर हल्ला करून ते कल्याणच्या सुभेदाराला जिंकलं. त्यावेळेला त्याची सून त्यांनी घेऊन आले आपल्या दरबारामध्ये. या छत्रपतींना नजराणा दिल्यानंतर छत्रपती खुश होतील अशी त्या मावळ्यांची एक समज, कारण तो पायंडा होता, ती पद्धत होती, त्या काळची ती रीत होती. जिंकलेल्याची स्त्री आपल्या ह्याच्यामध्ये जनानखान्यामध्ये घेऊन येणं ही स्वाभाविक गोष्ट होती, काही वेगळी गोष्ट नव्हती. छत्रपतींच्या दरबारामध्ये ज्यावेळेला सुभेदाराची सून आणून उभी केली, तिचा ज्यावेळेला चेहरा दाखवला गेला त्यावेळेला छत्रपतींच्या मुखातून आलेले शब्द आहेत, अशीची आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर दिसलो असतो, वदले छत्रपती. हे छत्रपतींच्या मुखातलं वाक्य आहे महाराज, साधं वाक्य नाही आहे. या दोन ओवींचा गर्भितार्थ तिथे लपलेला आहे. समोरचं जे देहामध्ये सुंदरतेचं जे रूप आहे, हे रूप भगवंतांनी निर्माण केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा परब्रह्म आहे. जे माझ्या देहात आहे ते त्या देहात सुद्धा आहे. जे परब्रह्म माझ्या आईमध्ये आहे तेच परब्रह्म त्या समोरच्या स्त्रीमध्ये सुद्धा आहे. आणि त्या समोरच्या स्त्रीमध्ये असलेल्या परब्रह्माच्या वरचं आवरण, आच्छादन, तो देह हा अत्यंत सुंदर भगवंतांनी बनवलेला आहे. ही परब्रह्माची दृष्टी आहे महाराज, ही अध्यात्माची दृष्टी आहे. अध्यात्मावरती असलेलं प्रभुत्व आहे, हा आत्मसंयम योग आहे महाराज. राजा ज्याच्याकडे जिंकलेल्याची एक स्त्री आणलेली आहे, ती समोर दरबारात उभी आहे, ती जातीवंत अत्यंत सुंदर आहे, अशा स्त्रीला आपल्या आईच्या मध्ये असलेल्या परब्रह्माची उपमा देऊन तिच्या सौंदर्याचं कौतुक करण्याची दृष्टी ही आध्यात्मिक प्रभुत्वाचं लक्षण आहे महाराज.
महाराज या ओवींचा, या अध्यात्माचा, या गीतेचा, ज्ञानेश्वरीचा, तुकाराम गाथेचा, या सगळ्या अध्यात्माच्या सगळ्या असलेल्या ज्ञानाचा गाढा अभ्यास महाराजांना होता. हे या एका प्रसंगावरून महाराज दिसतं. या ओव्या तुम्ही आम्ही आज ऐकतोय, वाचतोय, पण त्याचा गर्भितार्थ लक्षात घेताना उदाहरण एकच इतिहासातलं मिळतं, ते म्हणजे छत्रपतींचं. असं दुसरं उदाहरण महाराज तुम्हाला इतिहासात सापडणार नाही. हे एकमेव असं उदाहरण आहे. या ओवींना चपखल बसतं. महाराज ज्या वेळेला ती सुभेदाराची सून ज्या वेळेला दरबारात तिच्यावरचा पडदा बाजूला केला गेला, त्यावेळेला दरबारातल्याही अनेकांच्या नजरा, अनेकांच्या भावना, अनेकांच्या वासना चाळवल्या गेल्या आहेत महाराज. नजरा लालसावल्या आहेत महाराज. या लालसावलेल्या नजरा ज्या वेळेला छत्रपतींनी तिला बहिणीची उपमा दिली आणि माझी बहीण आहे आणि या बहिणीला, माझ्या बहिणीला जसं तुम्ही सन्मानाने घेऊन जाल तशा या माझ्या बहिणीला सन्मानाने पुन्हा कल्याणला त्या सुभेदार वाड्यात पोचवा, ही ज्यावेळेला आज्ञा हे मुखातनं गेलेले शब्द आहेत, त्या शब्दाला धार ही अचाट अध्यात्माची आहे. या प्रभुत्वाची ती धार आहे आणि त्या धारेमुळे ज्या ज्या आळसावलेल्या, ज्या ज्या लालसावलेल्या वासना अंध झालेल्या अशा या सगळ्या दरबारातल्या अनेक नजरा तक्षणी तत्काळ जमिनीवर गेल्या आहेत. ही तुम त्या व्यक्तींना, त्या दरबारातल्या मावळ्यांना, त्या संबंध असलेल्या त्या प्रजाजनांना ही एक अनाहूत प्रभुत्वाची, आध्यात्मिक प्रभुत्वाची चपराक आहे. त्यांना खाली नजरेमध्ये त्यांच्या आपोआप ती नजर जमिनीवर गेली, कारण समोर उभी आहे जिच्याकडे आपण चुकीच्या नजरेने बघतोय किंवा बघितलं, ती महाराजांची छत्रपतींची बहीण आहे. विषय तिथे संपला. अचानक मनावरती झालेला तो त्या सगळ्या मावळ्यांचा एक आघात आहे आणि तक्षणी न नजर लाजेने जमिनीवर गेलेली आहे. ही शक्ती आहे महाराज, ही आध्यात्मिक शक्ती आहे. एक वाक्य आहे महाराज, पण त्या एका वाक्याची आध्यात्मिक शक्ती संपूर्ण स्वराज्यामध्ये इतिहासात ही नोंद करून गेली. आणि यापुढे त्याच्यानंतर पुन्हा तसा प्रसंग छत्रपतींच्या काळामध्ये पुन्हा कधीही घडला नाही. ही त्या असलेल्या अभ्यासात्मक अध्यात्माची अपरिमित गाढा अभ्यास केलेल्याची ही पोच पावती आहे महाराज. छत्रपती असेच घडले नाहीत महाराज. संपूर्ण गोष्ट, संपूर्ण असलेला आत्मसंयम, संपूर्ण कर्मयोग आत्मसात ज्या देहाने केल्या त्या देहाचं नाव श्रीमंत योगी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. महाराज आजच्या तरुणाईला हे सांगून काही उपयोग नाही, कारण आजची तरुणाई पाच दिवस काम, दोन दिवस फार्म हाऊस, दोन दिवस त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत आयुष्य, त्याच्यामध्ये असलेला व्यभिचार, कुठलेही धरबंध नाही, अनिती, व्यसन याच्या पलीकडे त्यांना काहीही दिसत नाही महाराज. संसार मोडण्याची, घटस्फोटाची अनेक कारणं इथेच जन्माला येत आहेत महाराज. कुणालाही संसार करायचा नाही आहे, कुणालाही या सृष्टीमध्ये आपल्याबरोबर असलेला तोच तीच व्यक्ती ह्याच्या बरोबर कायमस्वरूपी राहावं अशी मानसिकता, स्थैर्य, स्थिरता, परब्रह्माची ओढ आता राहिलेलीच नाही असं तरुणाईचं जीवन आहे. अशी तरुणाई या मार्गावर आहे, या वाटेवर आहे महाराज. पाश्चात्य देशा देशाचं अनुकरण करण्यामध्ये आजची तरुणाई पुढं आहे महाराज. आज तुम्हाला त्या तरुणाईला एक या प्रवचनातनं सांगण्यासारखी गोष्ट आहे. या दोन ओव्यातनं महाराज, या दोन ओव्यांचा जर अर्थ नीट जर समजून घेतलात ना तर तुम्हाला असं समजेल की आज तुमच्याबरोबर फिरायला येणारा माणूस, आज तुमच्याबरोबर त्या फार्म हाऊसवर येणारा माणूस, आज तुझ्याबरोबर व्यभिचारासाठी तयार असलेला माणूस, व्यसनासाठी तयार असलेला माणूस, ज्यावेळेला तुझ्या चेहऱ्यावर सुरकुत येईल, ज्यावेळेला तुझा वाईट काळ येईल, त्यावेळेला तुझ्याबरोबर तो नसणार आहे. त्यावेळेला तो त्या तुला ज्यावेळेला घरात पडून राहावं लागणार आहे, ज्यावेळेला तुला घरात अडकून राहावं लागणार आहे, ज्यावेळेला तुझ्याकडचा पैसा संपणार आहे, ज्यावेळेला तू तिथे जाऊ शकणार नाहीस, ज्यावेळेला तुझ्यावर असा वाईट प्रसंग येणार आहे, त्यावेळेला ती व्यभिचाराची, ती व्यसनाची, ती साथ संगत आपोआप तुटणार आहे. कारण तू काळाबरोबर धावू शकत नाहीस म्हटल्यानंतर तुला अडगळीत टाकलं जाणार आहे. त्यावेळेला भ्रम निराश होणार आहे. त्यावेळेला तुझ्या सोबतीला ते कोणी नसणार आहेत, कारण तुझ्याकडे तिथे आनंद जो तुला व्यक्त करायचा आहे, त्यांच्याबरोबर त्यांना शेअर करायचा आहे, त्याच्यासाठी पैसा आणि देह दोन्ही गोष्टी तुझ्याकडे नाहीत. तुझं तरुणपणही संपलंय आणि तुझा पैसाही संपलाय. तुझी आता त्या व्यसनाच्या त्या ठिकाणी जाण्याची तुझी मानसिकता, शारीरिकता दोन्ही गोष्टी नाहीत, तिथे तुला आता एंट्री नाही. आता महाराज विचार करा, त्या मनस्थितीमध्ये एकलकोंडा झालेला माणूस या कौटुंबिक जीवनामध्ये त्याच्याजवळ कोणीच नाही. महाराज यासाठीच आम्ही तरुणाईला कायम सांगतो, प्रवचा प्रवचनातून सांगताना, ओव्यांचा संदर्भ सांगताना तरुणाईला हा उपदेश असतो महाराज की परब्रह्माचं व्यसन लावा, सोबत संगत मैत्री ही परब्रह्माची करायला शिका, स्वतःच्यातलं परब्रह्म ओळखायला शिका, त्याच्याशी मैत्री करा, अध्यात्माचं व्यसन लावा, ओवी अभंग सोडवण्याचं व्यसन लावा. कुठेही कधीही कोणत्याही कसल्याही परिस्थितीमध्ये ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज वाटेल त्यावेळेला हा भगवंत तुमच्या सोबतीला असेल, परब्रह्म तुझ्याच सोबतीला असेल, बाकी कोणी नसू दे, किती एकांत असू दे, त्या एकांतात परब्रह्म तुझ्याशी बोलेल, प्रत्यक्ष भगवंत तुझ्याशी बोलेल. ओवी आणि तुझ्याबरोबर असलेले अभंग हे कधीही तुझ्यापासून लांब जाणार नाहीत, ते तुझ्यासोबत राहतील, तुला कधीही एकटं पडू देणार नाहीत. संगत कोणाची असावी याचा जर विचार केला तर शेवटच्या टोकापर्यंत जो सोबत राहील त्याची संगत करावी, आणि ही संगत केवळ आणि केवळ परब्रह्म भगवंत हा अभंग ओव्या ज्ञानेश्वरी सद्गुरू यांचीच असू शकते. बाकी कोणीही तुमच्या सोबतीला आयुष्यभर शेवटच्या टोकापर्यंत राहत नाही महाराज. हा सगळ्यात मोठा या दोन ओवीतला सगळ्यात मोठा मतितार्थ आहे, तरुणाईने समजून घ्यायला हवा महाराज. पुढची अजून एक ओवी बघा. जयाचे नाव तीर्थ रावो, दर्शने प्रशस्तीस ठावो, जयाचे नि संगे ब्रह्मभावो भ्रांतासही, जयाचे नि बोलू धर्मजिये, जिठी महासिद्धी ते विये, देखे स्वर्ग सुखादी ये खेळू जयाचा. हे बोलणं, धर्माचं जीवन, दृष्टी ही सगळी सर्ग स्वर्ग सुख हे ज्याचे खेळ आहेत, अशा मनुष्याची जरी चितांत सहज आठवण झाली तरी आपली योग्यता तो सांगतो आणि त्याची स्तुती केली असता त्या योग्याच्या स्तुतीमध्ये त्याची संगत लाभली असता, अशा सद्गुरूची संगत लाभली असता आपल्याला परमार्थाचा आध्यात्मिक वारसेचाच लाभ होतो. अशा सद्गुरूच्या, अशा परब्रह्माच्या, अशा सोन्यासारख्या अभंगाच्या ओवीच्या अशाच्याच संगतीत राहावं, अशाच योगी पुरुषाच्या संगतीत राहावं. म्हणून छत्रपतींच्या बरोबर असणारी प्रत्येक पात्र प्रत्येक विभूती, प्रत्येक व्यक्ती ही अजरामर झाली. महाराज, साडेतीनशे वर्ष झाली, अनेक लग्न झाली, अनेक लग्नांमध्ये लोक नाचली, लाखो रुपये खर्च करणारी लग्न झाली, पण इतिहासाने नोंद घेतली नाही. इतिहासाने एकाच लग्नाची नोंद घेतली. तानाजी मालुसरे ज्या वेळेला धारातीर्थी पडले त्यावेळेला प्रत्यक्ष छत्रपतींनी त्यांच्या मुलाचं म्हणजे रायबाचं लग्न स्वतः जातीनं जाऊन लावलं, त्यांनी इतिहासाने नोंद घेतली. एका लग्नाची इतिहासात नोंद व्हावी हे एकमेव रायबाचं लग्न आहे, कारण ते छत्रपतींनी लावलंय. साडेतीनशे वर्षात हजारो लाखो रुपये खर्च करून झालेली लग्न इतिहासाच्या नोंदीमध्ये सापडणार नाहीत, कारण त्याला मान्यता नाही, परब्रह्माची मान्यता नाही. तानाजी मालुसरेंनी आधी लगीन कोंढाण्याचं जर कोंढाण्याचं लग्न जर मालुसरेंनी लावलं असेल, त्याचं दुसरं कार्य रायबाचं लग्न आहे, तर दुसरं कार्य त्याला पूर्ण करायचं नाही तर ते मी करायचं आहे. हे माझं दिलेलं परब्रह्माला वचन आहे. महाराज, तानाजी मालुसरेच्या मुलाचं लग्न ज्यावेळेला छत्रपतींनी लावलं त्यावेळेला असणारी त्या रायबाच्या मनातली ती मानसिक स्थितीचा विचार करा. प्रत्यक्ष परब्रह्म आपल्या समोर उभं आहे. ओवाळून नसेल टाकलं का हो? संपूर्ण कुटुंब ओवाळून टाकणारच, टाकलंच, टाकावंच लागलं, कारण परब्रह्म प्रत्यक्ष तिथे साक्षात उभं आहे. महाराज, छत्रपतींचा संपूर्ण इतिहास, छत्रपतींचं संपूर्ण आयुष्य हे या आध्यात्मिक असलेल्या या सगळ्या गोष्टींवरती आधारित आहे, त्याच्याच वरती निर्माण झालेलं आहे, तसंच त्यांचं जीवन व्यतीत झालेलं आहे. महाराजचं प्रवचन ह्या वेगळ्या विषयावर होतं, थोडा विषय वेगळा झाला, हरकत नाही महाराज. आजचा आपला हा श्लोक इथे संपलाय. पुढचा श्लोक आपण घ्यायचा आहे. त्या श्लोकासाठी योगी युश्चित सतत मात्मानम रहससी स्थितः एकाकी यच्चित्तात्मा निराशीर परिग्रहा या श्लोकाचं पुढे आपल्याला अभ्यास करायचा आहे. पुढे अभ्यासात्मक त्याचा आपल्याला विचार करायचा आहे. एक श्लोक असला तरी महाराज या श्लोकावरती माऊलीने जवळपास साठ बासष्ट ओव्या लिहिलेल्या आहेत. पुढचा विचार आणखीन गहन आहे, याचा विचार आपल्याला करायचा आहे, तो आपण पुढच्या प्रवचनात करणार आहोत. महाराज, आज वेळेचं बंधन पाळून थांबतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटू. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.